राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला जे विषय हाताळायचा ना, हा लय नाजूक विषय आहे, तुम्हाला सांगतो. आणि माणूस म्हणून किंवा माणसाच्या पोटी जन्माला आलाय म्हणून त्यांनी माणसासारखं वागावं एवढीच अपेक्षा आहे, लय नाही. एक नातं आहे आईचं. 99% आया ह्या चांगल्याच आहेत, त्याबद्दल दुमत नाही. पण 1 टक्क्यात तुम्हाला सांगतो आया कशा आहेत. 1 टक्क्यात अशा आई आहे किंवा अशा माता आहेत ज्यांचा आपल्या मुलावर विश्वास नसतो, ज्यांचा आपल्या नवरा विश्वास नसतो, कुटुंबावर विश्वास नसतो आणि त्यांना कधी वासनेच्या पायी, कधी संपत्तीपायी, कधी पैशापायी ह्या त्यांना त्रास द्यायचं काम करतात. बऱ्याच आया ह्या स्वतःच्या मुलाला कुठं सहीसुद्धा देत नाही का, तू नावची करून घेशील माझी जमीन, तू माझं साधं म्हणलं ना, या इथं सही लागते, नाही नाही, ते 10 ठिकाणचा चौकशी करा, ही खरं बोलतात, विश्वास नाही, अशा प्रकारचे पण आहेत. दुसरी गोष्ट, स्वतः जन्म दिलेल्या मुलांना एकाला पोटाशी आणि एकाला होटाशी अशा धरणारे आहेत. म्हणजे कसं की आजादुजापणा करायचा, एखाद्या भावावर धाकट्यावरच लय प्रेम आणि थोरल्याला त्रास द्यायचा, अशा पण आहेत. हे सुद्धा स्वतः काही माझ्या परिचयात काही आयांनी स्वतःच्या मुलावर केस करून त्याला मारहाण करायला लावलेली, हे पण सत्य आहे, तुम्हाला सांगतो. काय जाळ करता का अशा आयांचा? त्यांना सत्य कळत नाही असं, पण त्यांच्या मनात एक चिडच बुवा त्या लेकराविषयी, असं पण आहे. म्हणजे ह्या जगामध्ये सगळ्या प्रकारचे माणसं आहेत, लय त्याचं प्रमाण जास्त नाहीत, अत्यल्प आहे, पण अशा सुद्धा प्रकारची आई असते. आणि एक आई अशी असते की स्वतः जीव गेला तर हरकत नाही, पण त्या लेकराला वाचवणार, लेकराला जगावणार, असे स्वतः कमी खाणार, त्यांचं बघाल्यानंतर उरल्याला खाणार, अशा पण आहेत. अशा पण आहेत की ज्यांनी नवरा पेताड निघाला, बाद निघाला, तर कामाला जाऊन प्रपंच केला आहे, पोरांना दोनाचे चार घास घातलेले आहेत, अशा पण आहेत. अशाच एका आईची कथा बघू. पण ही आई जरा चांगली नसून नीच अशा स्वरूपाची आई आहे आणि अशा बाया जन्मल्या नाही पाहिजेत. पण ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायची उत्तर प्रदेशमधली इटावा शहर आहे आणि बसवेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत शेजारी गाव आहे लुहिया, त्या गावातला प्रकार आहे. अवनेश कुमार, 1.5 एकर जमीन होती, दोघं भाऊ. 1.5 एकरामध्ये ते आपले तांदूळ पिकव, काय गहू पिकव, काय म्हणजे असं चालायचं. कुठं मिळलं तर मोलमजुरी पण करायचा. आणि ह्यो अवनेश कुमार, त्याची बायको प्रियंका, 10 वर्षाचा संसार झाला. 10 वर्षात त्यांना चार मुलं झाली लागोपाठ. चार मुलं आणि तो अवनेश कुमार, त्याची बायको प्रियंका, सगळं व्यवस्थित चाललं असतं. ते थंबनेलमध्ये बघताना तुम्ही ती दलिंदरबाई, तीच प्रियंका.
नियतीचा खेळ आहे, जन्म मृत्यू काय कोणाच्या हातात नाही. एक दिवस इतकं त्यांच्या आयुष्यात वाईट उजाडला. तो जो नवरा आहे अवनीश कुमार, रानात आर्थिंग म्हणजे नसल्यामुळं, आता तुमचे पत्ता शेतकरी कुटुंब आहेत, खोकं असतं, 3 फ्यूज असतात, तुम्ही डायरेक्ट 3 फ्यूज लावता, 3 फ्यूजातून स्टार्टर, स्टार्टरमधून डायरेक्ट मोटर, असा विषय आहे. आजपासून मी सांगितलं ना, हा एपिसोड असल्यापासून एक गोष्ट अजून नवीन करून टाकायची. ते खोकं आहे, त्या खोक्याला नटामध्ये एक वायर पॅक जोडायची आणि त्या वायरीचं टोक जमिनीत घालायचं आणि तिथं थोडं पाणी ओतीत राहायचं किंवा ओल्या ठिकाणी खोसायचं, त्याला म्हणतात आर्थिंग. ज्यावेळेस खोक्याला करंट येईल त्यावेळेस ते करंट जमिनीत उतरण, तुम्हाला शॉक बसल पण तुम्ही चिकटणार नाही, वाचताल. हे अवनीश कुमारने तसं काही न केल्यामुळं त्याला पॅक धरून धरलं, खाली ओलसार होती जमीन आणि ते खलास झालं. तो मरून गेला शॉक लागून. 4 मुलाची ह्या प्रियंकाची लय ओढताण चालू झाली. तो तिने पोरांचं बघायचं, धीर लागला दुसपूस करायला की आयती खातीन आयती खातीन, राग राग त्यांचं वाद व्हायला लागलं. तिने गाठलं मायार. ते बावजाया ते बाहेरून आणलेल्या म्हणले आम्ही काय जन्माचा वाली, मग काय कर्माचा वाली आहे का? 4 आणि 1 5 तोंडाला खायला घातलं, आम्ही का 4 पैसे कमवायचे का नाही, का कमवायचं तेवढं तुम्हालाच घालायचं. त्या बावजायाने तिथं 5-6 महिने राहिली. तिची तर नवराचं किंमत हायतवर कळत नाही बायांना, त्याचं फार मेंदू कुरतडून टाकला बायांनी बाडबाड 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 करून, पण तो गेल्यावर त्याची किंमत कळती. त्या बाईची इतकी म्हणजे होलपट, ससे होलपट म्हणतात त्याला, चालू झाली, इतकं हाल चालू झालं की तिला सहारा कोण देणार, तिला आसरा कोण देणार. तिथून माहेरातून परत सासराला आली आणि कामाला जायला लागली. काम बी रोजच्या रोज मिळत नव्हतं. त्या मुलांना कसं तरी तांदूळ शिजवायचा, थोडंसं त्याच्यात मीठ टाकायचं, कधी तिखट टाकायचं, कधी थोडा गूळ टाकायचा, साखर टाकायची आणि त्यांना जगवायचं. हे चालू केलं. परिस्थिती ही वाईट असते फार. हे सगळं चालू असताना तिचा एक चुलत दीर होता, त्याचं नाव आहे आशिष. ह्या आशिषनी तिला एक प्रपोजल ठेवलं, म्हणला मी तुझ्या संग देवळात लग्न करतो, मी तुला स्वीकारतो. कारण ती देखणीच होती, सडपातळ बाय होती, चांगली चवळीची शेंगाव, आणि त्याच्यामुळे त्या मनात भरली असन. तिला ते बरं वाटलं की बा पुरुषाचा आधार मिळाला. त्यांनी एकत्र राहायला सुरुवात केली, पण त्याच्या मनात आत एक गोष्ट होती, ती आशिषने बोलून दाखवलीच नाही. त्यांनी बोलून कधी दाखवली, यांचे संबंध चालू झाल्यानंतर, अनैतिक संबंध चालू झाल्यानंतर लग्न काय त्यांनी केलं नव्हतं. तो म्हणला तू स्वीकारायला तयार आहे, पण मला माझी मुलं पाहिजे, तुझं काय ऑपरेशन झालं नाही, मुलं बी होतील, ही 4 मुलं तू सोडून दे देवाच्या दारात, 4 मुलं सोडून दे. ही अशा प्रकारची मागणी तो आशिष करायला लागला. आणि हिची इच्छा होती, आता बाई हिला अक्कल पाहिजे किंवा स्वतःचे पोटचं गोळे आहेत. हिने म्हणले हाय होय हाय होय नाही, म्हणजे हाय नाही हाय नाही, ती काही स्पष्ट बोलत नव्हती, पण तिला काय करावं ते कळत नव्हतं. तिने विचार करून विचार करून असा निर्णय घेतला की ही जी मुलं आहेत ह्या मुलांना संपवून टाकायचं. बघा आता आई 27 जून 2024, आता चाललाय ऑगस्ट, किती ताजी घटना आहे बघा मग. म्हणजे अजून त्या घटनेला एक 13-14 दिवस झालेत फक्त. आता ही जी 27 जून 2024 ह्या दिवशी सकाळच्या पारी गोड भात बनवला आणि त्या गोड भातामध्ये तिने विष टाकलं ते मुलांसाठी, चौघांसाठी. त्यांना ते भात सगळ्यांना घातला, त्यांनी मिटक्या मारीत खाल्ला, थोडा कडवाट लागायचा तरी त्यांनी खाल्ला. मग त्यांना लगेच रिक्षात घातलं आणि नदी एक सिंगूर नावाची तिथं, त्या नदीच्या काळी उतराव म्हणली, तिथं उतरावली. त्यावर पोरं हलबडायला लागली होती, चक्कर यायला लागली होती. ती बारकं पोरगं तर कडवत होतं, त्याला तर काही 1-1.5 वर्षाचं ते लेकरू. तिघा जणांना म्हणले पाऊल वाटेने पुढं झाला, परिस्थितीचा साईडला अंदाज घातला की कोण पाहतंय का नाही पाहतंय का. आणि त्या निष्ठुर आईने, ही जी प्रियांका आहे हिने सगळ्यात कडव जी पोरगं ठरलं होतं ते इकडं तिकडं बघितलं आणि ती पोरगं पाण्यात टाकून दिलं. ते डबाक कुणी आवाज झाल्याबरोबर आता लहान पोरगं ते रडतंय ते आई आई म्हणून. ह्या मोठं जे पोरगं होतं ते 8 वर्षाचं होतं, त्या पोराने बघितलं, त्यांना दम दिला पुढं चला. ती दोनदा तीनदा गाठकाळ्या खाऊन ती पोरगं पाण्यात खाली गेलं, खलास झालं. पुढं गेलं किती बारकं परत एक, आता कसं ते लुटूपुटू चालणं त्याचं काय, ते देवाचा अवतार असतो अक्षरशः. मुलं ह्या आईनी ह्या नवऱ्यापायी, तिच्या वासनेपायी आणि पोटाच्या भुखापायी पोटात काटं भरायचं नव्हतो, नाही तर तो फाशी घ्यायचं, पण त्या पोराला नव्हतं मारायला पाहिजे. लय वाईट अवस्था. ह्या मातेनी, माता मानायचं लाज वाटते तिला, तिने लागोपाठ ती गजन परत एक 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 करून त्या पाण्यात टाकून दिली. पाणी तिथं खोल होतं, एक तर विषाचा प्रभाव चालू झालेला, त्याच्यामध्ये ते पाण्यात बुडाले आणि कोणाला पावता येत नव्हतं, काही विषय नव्हता आणि कुणी बघत नाही असं म्हणून ती माघारी पाटा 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 तिथं आली. थोड्या वेळाने एक टमटम आली, त्या टमटममध्ये ती बसली आणि परत गावात आली आपल्या लुई या गावात. आता ही एवढं अति झाल्या, ह्या कलियुगात एवढं अति होतंय, निष्पाप जीव देवाचा अवतार कुठंतरी वर त्याची नोंद घेतली गेली असनच ना. हा, ही लोकाला कळत नाही, लोक माझाच जात्यात, माझाच जाऊ नका, माझाच गेला ना तो फोटोत गेला म्हणून समजा, त्याला ह्या जगण्याचा अधिकार नाही, तो ही जमीन ही भूमी त्याला पोटात घेतल्याशिवाय राहणार नाही अति करणाराला. ह्यातलं जे मोठं पोरगं होतं सोनू म्हणून, सगळ्यात 8 वर्षाचं, त्या पोराला ती गाभारलं होतं, पाणी नाकातोंडात पाण्याला, ते त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर फिरत फिरत झाडाच्या कडेला पलीकडच्या साईडला लागलं बाबा, पण ते वाचलं. ते इतकं काय तिथून जीव खाऊन पळालं तुम्हाला सांगतो. शेजारीच अगदी गाव होतं, त्या गावात गेलं, पडलं तिथं. लोकांनी म्हणलं त्या तोंडाला फेस आला, त्यांनी त्याला दवाखान्यात नेलं, त्याला त्याला उलट्या करायला लावल्या, त्याला ते मोकळा झाला. त्यांनी 8 वर्षाचं पोरगं चांगलं बोलतं, त्यांनी सांगितलं माझ्या आईने माझ्या 3 भावांना माझ्या डोळ्यासमोर पाण्यात टाकून दिले असं बोलायला लागलं. विषय किती गंभीर आहे ते लक्षात आला गावकऱ्यांच्या, त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला, त्या मुलाचा पोलीस स्टेशन हजर झालं. त्या तिन्हीच्या तिन्ही बॉड्या त्यांनी सर्चिंग ऑपरेशन करून मृत झालेल्या तोंडाला फेस आल्या 3 मुलं त्यांना सापडली आणि ती मुलं ताब्यात घेतली. रीतसर त्या मुलाला शासकीय अभय असतं एक, म्हणजे कसं की विश्रामगृहात टाकणार, आश्रमात टाकणार, भरती करणार, पण परत त्या आईबापाकडे त्याला देणार नाहीत. अशाप्रमाणे त्याला गाडीत बसवलं आणि मग संपूर्ण ताफा ह्या लोहिया गावात अख्खं गाव बघायला. मग ही बाई ही अवदसा तिथून उचलली, तिचा त्यो रताळ्या त्यो नवरा, नवरा काय म्हण त्याला, त्यो ठेवलेला बाबा, त्यो उतारला. ही बाबान बाई आत घातली. जसं त्या बाईनी त्या पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या समोर अक्षरशः जसं त्या बाईनी प्रियंकानी थोरला पोरगा जिवंत आहे त्या पोलिसांच्या ताब्यात त्याला बघितला व्यवस्थित क्लिअरमध्ये एकदम, तर ती अशी दात होट खाऊन त्याला म्हणाली, ह्याला माझ्यासमोर ठेवू नका, मी याला सुद्धा मारणार आहे, याला मारणार आहे. इतकी ती चिडीला गेली होती, कारण तिचा सगळा डाव फासला होता. याला म्हणायचं आई, ही म्हणायची कलियुगातली प्युअर नाशपती म्हणजे नरकवासी. आणि हिला माझ्या ह्याच्याने तुम्हाला सांगतो, हिला आहे ना पुढल्या जन्मात असा जन्म मिळणार आहे, हिला परत एकदा स्त्रीचा जन्म द्यावा, तिला मूलबाळ द्यावा नाही आणि तिला कुणी कुठल्या कार्यक्रमाला बोलावं नाही, तिला लग्नाला सुद्धा बोलावं नाही, नको. अपत्यहीन निपुत्री म्हणून तिला समाजाने टोचावा, रक्तबंबाळ करावा, अशी माझी मनापासून इच्छा आहे. हिला मुलगा नको. अहो, ज्याला मूल नाही त्याला मुलाची किंमत कळते महाराज. आणि हिला चार चार सोन्यासारखी लेकरं असून ती चारही त्यांनी पाण्यात फेकून दिली. नियतीला जाग आली, एक वाचलं, त्यांनी सगळं सांगितलं. आणि आता समाजातून अशी मागणी होती, त्या ठिकाणी मोर्चा पण झालेले दोन आतापर्यंत. प्रशासनावर असं दडपण आणले लोकांनी की हे जे दोघं आहेत, हे तीन हत्या करणाऱ्यांना काही करून फाशीच द्या. इथं मात्र जास्त शक्यता आहे फाशी होण्याची, तुम्हाला सांगतो. ह्या बाईला, प्रियंकाला आणि तिच्या प्रियकराला, त्याला सह आरोपी बनवला, तो कदाचित जन्मठेपे जाईन, पण बाई मात्र 100% फाशीला जाणार, हे तुम्हाला खात्री देऊ शकतो. आणि UPमध्ये आता मोदी, आपलं मोदीच म्हणतोय, योगीचं सरकार आल्यापासून थोडंसं कायदा सुव्यवस्था बऱ्यापैकी बिघडलेली आहे, चांगली झालेली आहे, बिघडलेली नाही. त्याच्यामुळं ह्या महिलेला 100% फाशी व्हावा अशी माझीसुद्धा इच्छा आहे. तुम्हाला ही स्टोरी थोडी बोध घेण्यासारखी वाटली असेल ना, तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.